महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. त्याचप्रमाणे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला, सावित्रीदेवी फुले यांच्या प्रतिमेला आणि स्वर्गीय प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रतिमेलाही माननीय राजसाहेब या ठिकाणी पुष्पहार अर्पण करीत आहेत.
जम्मू काश्मीर.
प्रेरणा काय असते? आमच्या छत्रपतींचा मृत्यू हा सोळाशे ऐंशी साली झाला. औरंगजेबाच्या तावडीबद्दल ज्यावेळेला महाराज तिथून आग्र्याहून निसटले, निघाले, तेव्हा आमच्या महाराजांना मारण्यासाठी म्हणून औरंगजेब तिथून आग्र्याहून निघाला, महाराष्ट्रामध्ये आला. महाराष्ट्रामध्ये सोळाशे एक्क्याऐंशी ला आला. मी मुद्दामून तुम्हाला सांगतोय. आणि महाराष्ट्र महाराजांचं निधन झालंय सोळाशे ऐंशी ला. इतका मोठा राजा, त्याला काय माहित नसेल का मधून येताना की ज्याच्यासाठी म्हणून आपण चाललेलो आहोत तो राजा राहिलेला नाही, ते गेलेले आहेत, त्यांचं निधन झालंय, माहित नव्हतं. तरी औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला सोळाशे एक्क्याऐंशी साली आणि सतराशे सात ला औरंगजेब महाराष्ट्रामध्ये मेला. औरंगजेब पुन्हा कधी आग्र्याला गेल्याचा, दिल्लीला गेल्याचा काहीही दाखला नाही. तो इथेच होता. सत्तावीस वर्ष औरंगजेब महाराष्ट्रामध्ये होता. याच औरंगजेबाशी महाराज संभाजीराजे लढले, संताजी धनाजी लढले, राजाराम महाराज लढले, ताराराणी साहेब लढल्या. शेवटी सतराशे सतराशे सात ला औरंगजेब महाराष्ट्रामध्ये मेला. हे मी तुम्हाला का सांगतोय? कारण त्या काळामध्ये औरंगजेबाची जी काही पत्र गेलेली आहेत त्यातल्या काही पत्रामध्ये एक उल्लेख खूप महत्वाचा आहे. आणि त्याच्यात औरंगजेब असं म्हणतो की शिवाजी अजून मला छळतोय. ही संभाजी राजांची संभाजी राजे जे लढत होते, संताजी धनाजी जे लढत होते, राजाराम महाराज जे लढत होते, ताराराणी साहेब ज्या लढत होत्या, ती जी प्रेरणा आहे ती या तीन अक्षरामध्ये होती, शिवाजी. मोगलांच्या विरोधामध्ये खोटं बोलून आले.
आणि मला सतत भीती या गोष्टींची आहे. मी हा पण मी ऐतिहासिक संदर्भ दाखला मी मागच्या वेळेला एकदा कधीतरी माझ्या सभेमध्ये दिला होता, माझ्या कुठच्या मेळाव्यामध्ये मी दिला होता की महाराष्ट्रात सांगण्यासाठी येतोय, बाबांनो बेसावध राहू नका. ही जी दोन माणसं आज आलेली आहेत, नरेंद्र मोदी आणि अमित शाह, यांनी गेल्या पाच वर्षामध्ये जे रंग दाखवलेले आहेत ना, त्याच्यावरनच अंदाज येतो की हे पुढे काय काय करू शकतात, कशी मुस्कटदाबी होऊ शकते, कशी हुकुमशाही प्रवृत्ती वाढू शकते, कसं तुमचं जीणं हराम करू शकतात, हे या पहिल्या पाच वर्षात कळलं. कोण मेले, कोण जगले, कोणाशी काही सुखदुःख नसलेली ही माणसं पंतप्रधान व्हायच्या अगोदर आधीच्या सरकारचा प्रश्न विचारतायत आणि पाच वर्ष झाल्यानंतर पाच वर्षातल्या एकाही प्रश्नावरती आमचे पंतप्रधान बोलायला तयार नाही. या देशातल्या एकाही प्रश्नाचं उत्तर ते द्यायला तयार नाहीयेत. आमचे पत्रकार बांधव कुठे गेले? इथे बसलेत. आज देशातले प्रत्येक पत्रकार बोलतायत. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून दोन हजार आता अठरा पर्यंत, एकोणीस पर्यंत नरेंद्र मोदी हे देशातले पहिले पंतप्रधान आहेत की ज्यांनी पाच वर्षामध्ये एकही पत्रकार परिषद घेतली नाही. पत्रकारांच्या कोणत्याही प्रश्नांना ते उत्तर द्यायला तयार नाही. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर द्यायला तयार नाहीत, याचा अर्थ तुमच्या प्रश्नांना उत्तर द्यायला तयार नाही. तुमच्या मनामध्ये जी गोष्ट आहे, जे प्रश्न तुम्हाला पंतप्रधानांना विचारायचे आहेत, जी स्वप्न या पंतप्रधानांनी दाखवली पहिल्यांदा देशाला, त्या स्वप्नांबद्दल एक चकार शब्द हा माणूस काढायला तयार नाही. एक चकार शब्द कोणत्याही त्यांच्या भाषणामध्ये सुद्धा नाही. या देशातल्या तरुणांना सांगितलं, आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, दर वर्षाला दोन कोटी रोजगार देऊ. दर वर्षाला दोन कोटी रोजगार, याचा अर्थ पाच वर्षाला दहा कोटी रोजगार. दहा कोटी रोजगार याचा अर्थ प्रत्येक घरामध्ये जर चार माणसं पकडली, साधारणपणे वीस कोटी जण, म्हणजे एक एवढी जण, इतकी कुटुंब या देशामध्ये उभी राहू शकतात. झालं काय? झालं उलट.
या माणसाने एके दिवशी झटका आला म्हणून नोटा बंद केल्या. याची कोणालाही कल्पना दिली नाही. रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरला माहिती नाही, या देशाच्या अर्थमंत्र्याला माहिती नाही, या देशाच्या मंत्रिमंडळाला माहिती नाही. एक मंत्रिमंडळाला मी काल सांगितलं, मंत्रिमंडळाला एका खोलीमध्ये बंद करून ठेवले, मोबाईल फोन काढून घेतले आणि पंतप्रधानांनी बाहेर जाऊन सांगितलं की आजपासून नोटा बंद झाल्या. इतका अविश्वास का दाखवला गेला? काय काळं भेरं होतं त्याच्यामध्ये की रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरला सुद्धा तुम्हाला सांगायचं नव्हतं, तुमच्या फायनान्स मिनिस्टरला पण तुम्हाला सांगायचं नव्हतं, तुमच्या मंत्रिमंडळाला पण तुम्हाला सांगायचं नव्हतं. अशी कोणती गोष्ट होती? आणि तो एक नोटबंदीचा निर्णय झाल्यावरती या देशामध्ये जवळपास अधिकृत जवळपास साडेचार ते पाच कोटी लोकांचे रोजगार गेले. साडेचार ते पाच कोटी लोकांचे रोजगार. काय साध्य झालं? कोणता काळा पैसा गेला? मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये, सभेमध्ये मी विचारतोय, आज भारतीय जनता पक्षाकडे जो पैसा आलेला आहे, जो वारेमाप निवडणुकीच्या काळामध्ये जो वारेमाप पैसा ते फेकतायत, भारतीय जनता पक्षाकडे आला कुठून पैसा? दिल्लीमध्ये बांधलेलं त्यांचं जर समजा तुम्ही कार्यालय बघितलं तर कार्यालय सेव्हन स्टार कार्यालय. अमित शाह स्वतः म्हणाले होते की एखाद्या पक्षाचं अशा प्रकारचं कार्यालय जगात कुठे नसेल. नोटबंद नोटबंदी झाली. नोटबंदीनंतर जवळपास वर्षभरामध्ये भारतीय जनता पक्षाचं सेव्हन स्टार कार्यालय उभं राहतं. या देशामध्ये अनेक जमिनी घेतल्या गेल्या अगोदर आणि तिकडे पक्षाची कार्यालय उभी राहत आहेत. आले म्हणून पैसे तुमच्याकडे? निवडणुकीच्या तोंडावरती जे करोडो रुपये आता फेकले जात आहेत, गेल्या आता कित्येक निवडणुका झाल्या, कर्नाटक झाली, गुजरात झाली, मध्य प्रदेश झाली, राजस्थान झाली, अनेक राज्यांच्या ज्या निवडणुका झाल्या, या राज्यांच्या निवडणुकांमध्ये जो फेकायला पैसा आला तो पैसा भाजपकडून आला कुठून? आहेत का उत्तर याची? यांच्या हातामध्ये सत्ता असल्यामुळे पोलीसही काही करू शकत नाही. पोलिसांच्या देखत पैसे वाटतायत, पण पोलीस काय करणार? कोणाची कंप्लेंट करणार? कंप्लेंट केली आणि नोकरी गेली तर काय करायचं? सगळ्यांच्या देखत पैसे वाटतायत, आले कुठून पैसे? विरोधी पक्षामध्ये असताना यांनी